Hi, hello, नमस्कार. मी पायल आपलं नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. हा दिवस आहे नवीन वर्ष, म्हणजेच गुरुवारचा दिवस आहे. गुरुवारच्या दिवशी माझं मॉर्निंग रुटीन कसं असतं हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. सकाळी लवकर उठून तरी 5, 5:30 माझं उठणं होतं, कारण आता तरी जरा थंडी आहे, त्यामुळं मग मी 6 तर उठते. पण काय होतं, काय काम असेल ते लवकर उठलं तर बरं पडतं, नाहीतर मग आपल्या कामाचा कोळंबा होतो. तर त्यातूनच माझं सकाळचं रुटीन कसं असतं हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर सकाळी मी उठल्या उठल्या आहे ना सगळं स्वच्छ करून घेते, म्हणजे झाडू मारून घेते घरामध्ये. आमच्या इकडं म्हणतात की पारुसं काढल्याशिवाय काहीच करायचं नसतं, त्यामुळं मग मी पारुसं काढते. पारुसं काढणं म्हणजे झाडू काढणं. आणि लगेच मी गुरुवार होता तर म्हटलं चला लगेच स्वच्छता हे करून घ्यावी आणि उंबऱ्याचं लेपन हे करायचं असतं, त्यामुळं मग मी आहे ना सकाळी लवकरच असं उंबरा पुसून ते घेते. मग आपल्याला जेव्हा हळदीनं लेपन करायचं असतं तेव्हा सगळं ओलसर राहत नाही, त्यामुळं मग मी पुसून अगोदरच सगळं घेते आणि दरवाजाही पुसून घेते. जर गुरुवारी रविवारी काही सण असेल तर हे माझं रुटीन असतंच, पण गुरुवारचं तर हे फिक्सच असतं. आणि छान सगळं दरवाजा ते पुसून घेतला आणि फरशी बाहेरची पुसून घेतली, आपल्याला रांगोळी काढायची असते. आणि नंतर मग माझं रुटीन चालू होतं. सकाळी मी डेली एक ग्लासभर, कधी 2 ग्लास, शक्यतो तर 2 ग्लासच पिते मी. गरम पाणी पिते आणि गरम पाणी पिल्याशिवाय माझ्या दिवसाची सुरुवात होत नाही. आणि आता तर आहे ना माझं एवढं करते तरी पण आहे ना आजारी कसं काय पडते मलाच माहीत नाही, पण पडते अचानकच काही गोष्टी होतात, त्यामुळंच व्हिडिओ आपला लेट आला आहे. तर असं तर आहे ना गुरुवारी म्हणतात फरशी पुसू नये, पण फरशी पुसल्याशिवाय आपल्याला काही लहान मुलं असल्यावर काही पर्याय नाही. तर रोज मी असं कशाने कधी गोमूत्र कधी असं, पण आहे ना गुरुवारी आवर्जून मी मीठ, खडं मीठ आणि हळदीनं पुसते, थोडंसं गंगाजल टाकते किंवा मग गोमूत्र असेल तर. पण गोमूत्र सकाळनं टाकलं तर ते मुलं खूप चिडचिड करतात, त्यांना वास लगेच हे होतो, त्यामुळं मग मी फक्त हळद आणि मीठ टाकलं आणि सकाळनंच घरं पुसून घेते, जेणेकरून दिवसभर असं छान राहतं आणि त्यामुळं मग आपल्यालाही बरं वाटतं. आणि संध्याकाळीही आपल्याला खराब झालं वाटलं तर मग मी 5च्या दरम्यान थोडंसं पुसून घेते. आणि हे सकाळनं अशी कामं उरकली ना पटपट आपली होतात आणि दिवसभर मग आपल्यालाही फ्रेश वाटतं, म्हणून मी हे रोज माझं हे असंच राहतं. वर्ष म्हणजे इंग्रजी असो किंवा मराठी वर्ष चालू हो, नवीन वर्ष आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, आरोग्य, समृद्धीचे जावो असंच प्रत्येकालाच वाटत असतं. नवीन वर्षामध्ये चांगली सुरुवात हो, सकारात्मक बदल हो आपल्या आयुष्यामध्ये आणि चांगले आयुष्य आपल्याला लागो, आपल्या आयुष्यामध्ये यश मिळो, हीच सगळ्यांची अपेक्षा असते. आता दिवसाची सुरुवात छानशा देवपूजेने मी करते. माझं सगळं देवपूजा म्हणजे सकारात्मक ऊर्जा मिळणारा आपला स्रोत असतो आणि ही ऊर्जा आपल्याला दिवसभर पुरते, त्यामुळं खूप छान असं पॉझिटिव्ह वाटतं आपल्याला.
नवीन वर्षाची सुरुवात करताना आपल्याला जुन्या वाईट आठवणी, राग, तणाव सगळं मागं सोडून द्यायचं. कौटुंबिक कलह हे सगळ्यांच्याच घरामध्ये असतात, तर ते मागे सोडून आपल्याला नवीन वर्षाची सुरुवात करायची असते. तर नवीन वर्ष सुरू होताना आपल्याला काही संकल्प करायचा आहे, काही नवीन गोष्टी शिकायच्या आहेत. तुम्ही काय शिकणार आहेत ते मला नक्की सांगा, मीही तुम्हाला सांगेल की मी काय काय करणार आहे. नवीन वर्ष म्हटलं की आपण मनामध्ये काही गोष्टी ठरवतो. आता आयुष्यात काही संकल्प केल्याशिवाय काहीच मिळत नाही, त्यामुळं संकल्प करणं खरंच महत्त्वाचं असतं. तर यावर्षी मी देवपूजा रिलेटेड म्हणजे मी 5 मिनटं तरी रोज ध्यानधारणा करील हा संकल्प केला आहे. तर आरोग्याविषयी मी अजून एक संकल्प केला आहे की मी रोज वेळेवर झोपेल, हा माझा संकल्प आहे, जेणेकरून मी आजारी पडणार नाही. आता माझं न झोपण्यामुळं माझ्या आरोग्यावर खरंच खूप परिणाम होत आहे. त्यामुळं मूळ म्हणजे झोप खूप महत्त्वाची आहे आणि त्याच्यामुळं आहारावर बदल होतो आणि या वर्षात जास्त पाणी प्यायचं आहे आणि आपले आहार, आपलं आरोग्य कसं व्यवस्थित राहील याच्याकडं मी लक्ष देणार आहे. आणि मूळ म्हणजे बाहेरील खाणं कमी करणार आहे. तसं आम्ही बाहेरील जास्त खात नाही, तरी पण जेवढं खातो त्यातही कमी कसं करता येईल ते मी बघणार आहे. माणसाने नवीन नवीन गोष्टी शिकत राहावं असं म्हणलं जातं आणि यावर्षी मला काय नवीन शिकता येईल याचा मी यावर्षी विचार करणार आहे. तसं यूट्यूब रिलेटेड मला काही गोष्टी अजून शिकायच्या आहेत, तर त्या या वर्षात मी खरंच शिकणार आहे. आपण ध्यास घेतो, संकल्प करतो, पण त्या गोष्टी पूर्णत्वाला आल्या पाहिजेत तरच त्याला महत्त्व आहे. नाहीतर आपण फक्त ठरवतो आणि त्या गोष्टी नाही झाल्या तर त्याचाही काही उपयोग नाही. त्यामुळं प्रत्येक गोष्ट आपण विचार केला तर ती काय साध्य होत नाही, पण ज्या होतात त्याचाच विचार करावा आणि होय आपल्याकडून जेवढं होतं तेवढंच आपण करावं. अजून एक गोष्ट म्हणजे मला म्हणता येणार नाही की ते संकल्प आहे का ध्यास आहे का काय आहे, पण एक कौटुंबिक जबाबदारी म्हणा की काय म्हणा की ती एक आहे की माझ्या भावाचं ह्या वर्षी लग्न जमलं पाहिजे, म्हणजे झालं पाहिजे, जमलं नाही पाहिजे, झालं पाहिजे. तोही एक मुद्दा आहे माझ्या आयुष्यामधील आता सध्याचा. तर तो एवढ्या गोष्टी आहेत की या वर्षात माझ्या झाल्या पाहिजे. दररोज आपण थोड्या थोड्या आपल्या आयुष्यामध्ये सुधार घडवून आणला तर आपलं वर्षभर एवढे मोठे बदल होतील. त्यामुळं थोडे थोडे बदल करायचे. आता देवांची पूजा झाली, गुरुवार होता, मग अन्नपूर्णा माता आपल्या किचनमध्ये वास करते, त्यामुळं गॅसची पूजा मी अशी करत असते. आणि आहे ना, एवढ्या घाईमध्ये माझ्या डोक्याचा मला टॉवेल काढायचाही माझ्या लक्षात नाही, एवढी सकाळची घाई राहते. आणि लगेच हळदीने उंबऱ्याचं लेपन करून घेतलं, छानशी दारात रांगोळी काढली, गोपद्म काढलं, खूप सारं छानसं वातावरण घरामध्ये झालं होतं आणि खरंच खूप छान वाटतं. आणि याच्यामध्ये माझा 9 वाजेपर्यंतचा सगळा वेळ जातो. तरी पण त्यानंतर मग यावेळेस टिफिनचं काही टेन्शन नव्हतं, म्हणजे रिषभची शाळेला सुट्टी होती. सरांची शाळा असली तरी त्यांना मला थोडंसं लेट टिफिन द्यायचं होतं, त्यामुळं या गोष्टी मी पटकन करू शकले. आणि जर रिषभचा असेल तर थोडंफार अर्ध्या तासाचा इकडं तिकडं होतं, नाहीतर मग असंच माझं गुरुवारचं रुटीन असतं. तर उंबऱ्याचंही छानसं लेपन करून घेतलं आणि उंबऱ्यामध्ये असं दिसलं ना, एक आज माझ्याकडं गुलाबचे फुलं होतं, तर उंबऱ्यालाही छान गुलाबाच्या फुलाच्या पाकळ्यांनी मी सजवलं होतं. उंबऱ्यात दिवे लावले, पूजा केल्यावर इतकं पॉझिटिव्ह वाटतं आणि बघायला तर खूपच छान वाटतं. आणि आता मी एवढीच रांगोळी काढली, नंतर काढेल म्हणले तर मला काही रांगोळी काढणं झालं नाही. तर नवीन वर्षाची अशी मी छानशी सुरुवात केली आहे. तर त्यानंतर मग उंबऱ्याचं लेपन झाल्यानंतर मग टिफिन गेले सगळ्यांचे आणि टिफिनमध्ये नॉर्मलच दिलं होतं मी आज. ह्यावेळेस काही असं आठास करून सरांना नाही, चपाती भाजीच दिली आणि भाजीलाही एक बनवलं होतं. आणि त्यानंतर मग माझी सगळी कामं आवरली आणि मी स्वामी समर्थ सारामृताचे 3 पाठ मी रोज करायचं ठरवलं आहे. आणि आहे ना आपलं 5 मिनटं ध्यानधारणा याच्यासाठी मी दुपारचा वेळ ठेवला आहे, जेणेकरून आपल्या मनाला प्रसन्न वाटावं आणि ज्या गोष्टी आपल्याला आवडतात त्या गोष्टी करायला खरंच हरकत नाही. आणि याच्यातून का खूप छान असं बदल आपल्या घरामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये होतो. आपण दररोज थोडा थोडा सुधारणा आपल्या जीवनामध्ये आणल्या तर वर्षभर मोठ्या बदल आपल्या जीवनामध्ये दिसून येतो. त्यामुळं या गोष्टीला खरंच वेळ दिला पाहिजे. स्वामी समर्थ सारामृताचं वाचन करणार आहे. तर आजचं झालं आहे आणि आज नवीन वर्ष आहे. आपण नवीन वर्ष आता मराठी नवीन वर्ष चालू करतो आपण मराठी महिन्यापासून, पण या महिन्यापासून हे करायला काही हरकत नाही. काही गोष्टी चांगल्या आपल्याला होत असेल तर इंग्रजी महिनेही चांगलेच असतात असं मानून आपण एखाद्या गोष्टीची सुरुवात करू शकतो. आणि तसंच मी केले. नवीन वर्ष आहे म्हणून देवांची ही छान पूजा केली, घरातली सगळी कामं आवरली होती आणि आज खरंच मूड एकदम फ्रेश आहे, कारण असं मनातूनच वाटतं. आता 31st काय सेलिब्रेट केलं नाही, कारण एकादशी होती आणि तसंही उपवास असल्यामुळं मी काही खाऊ शकत नव्हते, त्यामुळं काही सेलिब्रेट करायचा काही मुद्दाच नव्हता, कारण एकट्याने म्हणजे सगळे घरचे असतील तर बरं वाटतं. पण आज म्हणलं चला काहीतरी वेगळं करायला येईल आणि घरामध्ये जे आवडतं तेच. असं काही बाहेर जाऊन आम्ही 31st फर्स्टला असं काही एवढं बाहेर जाऊन नाही करत.
तेवढं आम्हाला 31stला नाही आवडत बाहेर जाऊन करायला. काय माहीत की आता कोणाकडनं काय काय ऐकतो, त्यामुळं बहुतेक तसं होत असेल. पण आज घरीच माझं चाललंय पावभाजी करायचं. गुरुवार आहे आज आणि माझा उपवास असतो, पण म्हटलं चला संध्याकाळी उपवास सोडायला येईल आणि पावभाजी मस्त करायला येईल. मला आवडते पावभाजी आणि आमच्या घरात असं काय नाही ह्याला हे आवडतं त्याला ते आवडतं, सगळेच आवडं नाही आवडलं तरी सगळे आवडीने प्रत्येक गोष्ट खातात. त्यामुळं पावभाजी सगळ्यांनाच आवडते, मग ती बाहेरची असो नाही तर घरची असो, सगळेच आवडीनं खातात. तर मलाही पावभाजी आवडते आणि आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच पावभाजी आवडते. तर आता माझ्या स्टाईलनं मी पावभाजी कशी करते ते तुम्हाला दाखवते. तर बटाटा घेतला आहे आणि फ्लावर घेतला आहे. बटाटा एक असेल तर फ्लावर असं पाव असं मी या प्रमाणात घेतलं आहे. 1 किलो बटाटा असेल तर पाव किलो फ्लावर असं टाकते. आणि 2 गाजर घेतले आहेत, एक शिमला मिरची घेतली आहे. आणि हे आहे ना बटर किंवा तेलामध्ये तुम्ही परतून घेऊ शकता. परतल्यामुळे ना भाज्या एकदम छान शिजतात हे आणि त्याची टेस्ट छान लागते. त्यामुळं मग मी अशी परतून घेते. आणि याच्यामध्ये आपल्याला छान परतल्यानंतर याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकून आपल्याला एकदम गाळ होतील अशा शिजवून घ्यायच्या आहे. 2-3 शिट्ट्या केल्या तरी चालतील. आणि ही पावभाजी म्हणलं की एकदम अशी घट्ट झाली पाहिजे, त्यामुळं अशा भाज्याही छान शिजल्या पाहिजेत. आणि याच्यामध्ये पाणी टाकलं आणि मीठही आपल्याला टाकायचं आहे, जेणेकरून टेस्ट छान लागते. नंतर भाज्यांनाही टेस्ट चांगली येते आणि पाणी सुटतं, त्यामुळं असं मीठ टाकायचं आणि हे चांगलं 3-4 शिट्ट्या करून शिजवून घ्यायचं. आता काही असेल तर आपण अशी पावभाजी हे बेत केला ना खूप छान आवडीनं सगळेजणच खातात. असं रोज रोजच्या ह्याच्यामध्ये आपल्याला तर काही करणं होत नाही सकाळच्या ह्याच्यामध्ये, पण असं काहीतरी मुद्दा असेल, काही निमित्त असेल तर आपण करू शकतो. आणि घरी केलेलं आहे ना कधीही हेल्दी असते, टेस्टी बी बनते आणि पौष्टिकही असते, कारण आपण विचार करूनच करतो. आता पाव म्हणलं की तेवढं पौष्टिक नसतात पण चालतं तेवढं कधीतरी. तर इथं तेल घेतलं आहे 2 चमचे आणि त्याच्यामध्ये मी बटर टाकलं आहे. बटर खूप महत्त्वाचं आहे पावभाजीमध्ये, त्यामुळं पावभाजीला हॉटेलसारखी म्हणा एकदम चव येते. तर याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलं आहे, जिरं थोडंसं जास्तच टाकायचं, जिऱ्यानेही छान येते फ्लेवर त्यामुळं. आणि हे हा मी छान एकत्र करून घेतलं आणि याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा बारीक चिरलेला आपल्याला जेवढा बारीक चिरता येईल तेवढं चिरायचं आहे. आता हा मी चॉपरमध्ये कट करून घेतला आहे आणि भरपूर म्हणजे मी 4 कांदे चिरून टाकले आहे. तर कांदाही आपल्याला लालसर झाला पाहिजे आणि लाल जेवढा कांद्याला टेस्ट येईल आणि हाय फ्लेमवरच करायचा आहे, जेणेकरून कांद्याला एकदम छान असा लालसर होतो पटकन. आणि कांदा लाल झाल्यानंतर आपल्याला सगळ्या गोष्टी टाकायच्या आहे. तर आता इथं मी कांदा होऊन देते आणि कांदा आता क्वांटिटी मोठी असेल तर ह्याला उशीरच लागतो, जर छोट्या क्वांटिटीत असेल तर लवकर लवकर होतं. पण पावभाजी घरची ती घरचीच असते, खूप छान होते. आपल्याला सगळं फ्रेश असल्यामुळे ना त्याची चव छान लागते. कधी कधी आहे ना हॉटेलमधलं सगळं खूप दिवसाचं असतं, त्यामुळे बहुतेक टेस्ट कधी कधी येत नाही बाहेरची गेलेले. तर याच्यामध्ये ना आलं लसूण पेस्ट टाकली आहे. आता मी आहे ना हे का थोडंसं ओबडधोबड म्हणजे ठेचूनच टाकलं आहे, पण त्याच्याची टेस्ट खूप छान येते. आणि आहे ना जास्तच टाकला आहे थोडंसं मी. आणि ह्याच्यामध्ये शिमला मिरची एक कट करून बारीक कट करून घेतली आहे आणि तीही टाकली आहे. आणि याला आहे ना आपल्याला छान परतून घ्यायचं आहे, जेणेकरून शिमला मिरचीचा कच्चापणा आहे ना तो दूर होईल याची काळजी घ्यायची आहे. आणि इकडे आहे ना मी भाज्या अशा सॉफ्ट शिजवून घेतलेल्या आहेत ना, त्या एकदम स्मॅशरने आहे ना बारीक करून घेतल्या. आता कोणाला आहे ना बारीक एकदम मिक्सरमध्ये आवडतं, तर आम्हाला आहे ना असं स्मॅशरने बारीक केलं तरी चालतं. त्यामुळं मग मी असं स्मॅशर कधी कधी असं दाताखाली थोडंसं भाजीचा चंग आला तरी छान वाटतो, त्यामुळं मग मी असं करते. नाहीतर मिक्सरमध्ये कोणाला आवडत असेल तर, नाहीतर ब्लेंडरने केलं तरी चालतं बारीक. तसंही भाज्या भरपूर शिजलेल्या होत्या, त्यामुळे त्याची काही जास्त गरज नाही पडली, स्मॅशरनेच स्मॅश झालं. आणि याच्यामध्ये आता टोमॅटो टाकला आहे आणि टोमॅटो टाकल्यानंतर टोमॅटो एकदम सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता इथं आहे ना तुम्ही मी टोमॅटो चिरून घेतला आहे ना, त्याची तुम्ही ग्रेव्हीही करून टाकू शकता, त्यानेही छान होतं. आणि खूप छान झाली होती पावभाजी. प्रत्येक वेळेस पावभाजी मला एकटीला करावी लागते, पण यावेळेस सरांनी मला खूप सारी मदत केली. कटिंगमध्ये सगळं चॉपिंग करून द्यायचं सरांनी काम केलं, त्यामुळं माझी पावभाजी खूप झटपट तयार झाली होती. आणि अशी झटपट तयार झाली की आपल्यालाही छान वाटतं आणि खूप कामाचा कंटाळाही येत नाही. आणि याच्यामध्ये मी अख्खे मटार होते, फ्रोझन मटार, तेही एक मूठभर टाकले, तेही आम्हाला छान वाटतात. आणि त्यानंतर मग मी थोडंसं बटर टाकलं. जेवढं आपण बटर टाकेल ना, नंतर आपण वरतून नाही टाकलं तरी खूप छान पावभाजी मिळते. जेव्हा आपण म्हणतो बाहेरची खूप छान लागते, तर त्याच्यामध्ये बटरचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळं ती छान लागते आपल्याला. आणि याच्यामध्ये पावभाजी मसाला, आता मी याच्यात फक्त हळद, तिखट आणि पावभाजी मसाला एवढंच टाकलं आहे, जास्त काही मसाले टाकले नाहीत, कारण जास्त मसाले नको म्हटलं. फक्त पावभाजी मसाला टाकला तरी फ्लेवर खूप छान येतो. तर तेच एवढेच मसाले टाकले आणि ते छान, आणि त्याला कलरही खूप छान आला होता. आणि मटार आपल्याला स्मॅशरने नंतर मी थोडेसे स्मॅश बारीक करून घेणार आहे. ते अख्खे अख्खे दिसले तरी नंतर ते थोडेसे होतात नंतर स्मॅश करून. आणि शिजल्यानंतरही मटार थोडेसे हे होतात, गाळ होतात, तरी पण स्मॅशरने मी थोडंसं बारीक करून घेतले. आणि त्याच्यानंतर ज्या मी भाज्या शिजवून घेतल्या होत्या त्या टाकून घेतल्या. आणि भाज्या आपल्याला खूपच बारीक पाहिजे असेल ना तर डायरेक्ट मिक्सरमध्ये टाकायच्या आणि त्याने खूप पण आहे ना ते खूप पिटल्यासारखं होतं, त्यामुळं मग मी शक्यतो असंच करते. आणि भाज्या टाकल्यानंतर ते सगळं कोटिंग करायचं आपण जे मसाला बनवला आहे आणि त्यानंतरच याच्यात गरम पाणी टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही. गरम पाण्यामुळं टेस्ट छान होते. जर थंड पाणी टाकल्यावर जरा थोडे टेस्टमध्ये फरक पडतं, एवढंच होतं. पण मी गरम पाणीच टाकते, लवकर उकळी येते, लवकर बनते त्यामुळं. आणि छानशी आणि कलरही खूप छान आला होता. याच्यात मी काही दुसरा कलर टाकला नाही, काय नाही. आणि आहे ना जो लाल तिखट आहे ना ते घरचं टाकलं तरी पण कलर छान आला. जर तुमच्याकडं असेल ना कश्मीरी लाल तिखट टाकायचं, त्यामुळं मग कलर छान येतो त्यानेही. तर अशी आमची छानशी पावभाजी तयार झाली होती आणि याच्यात दोघाचा हात होता, त्यामुळं टेस्टही छानच झाली होती. तर याच्यात वरतून मी थोडीशी कोथिंबीर टाकली आणि बटर आहे ना मला सगळ्यांना थोडं थोडं देता येत नाही, त्यामुळं मी जेवढं बटर मला असं वाटलं की अजून टाकावं वाटेल तेवढं मी टाकलं. म्हणजे वाढताना डायरेक्ट पावभाजी वाढली तरी चालते आणि पाव आपल्याला भाजूनच घ्यावं लागतात. तर मीही आहे ना स्ट्रीट वर असं मिळते तसं स्टाईल मारायला गेले, पण मला हे थोडंसं भाजलं, बटर घेतलं आणि डायरेक्ट तव्यावर हे केलं तर ते घसरतं हातातून, तेवढी काळजी घ्यावी लागते. तर झालं व्यवस्थित, पण थोडंसं भाजलं मला, एवढंच झालं. आणि मग पाव गरम केल्याशिवाय पावभाजीचे पाव छान लागत नाही. याच्यात मी काही मसाले आपण नाही का बाहेर गेल्यानंतर थोडीशी पावभाजी टाकतात, तसं काही नाही. मी फक्त बटर लावलं थोडंसं आणि तसेच पाव भाजून घेतले. फक्त पाव कडक केले ना पावभाजीबरोबर एकदम छान लागतात, त्यामुळं मग गरम केल्याशिवाय त्याची टेस्टच येत नाही. तर त्यामुळं मग मी भाजून घेतले पाव आणि इकडं पावभाजी ही छान शिजवून दिली. म्हणजे थोडीशी जेवढी जास्त शिजवले ना दुसऱ्या दिवशी तर खूप छान लागते. आणि तुम्ही देवाला जे घरात बनवता ते नैवेद्य दाखवता का? कारण कांदा टोमॅटो असतो, मला कधी कधी कन्फ्युजन होतं, पण मी आहे ना जे घरात जे बनतं ना ते नैवेद्य म्हणून दररोज ठेवते. तर अशी आमची पावभाजी झाली होती. पावभाजी म्हटलं की रिषभला लगेच भूक लागली, त्यामुळे लगेच त्याने घेतले आणि मीही मग पाव भाजून घेतले सगळे. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.